नमस्कार, माझं नाव Himanshu Dhawan आहे आणि आज रुग्णाच्या मनात एक प्रश्न आहे की तो भ्रम आहे की भीती की शंका. त्या सर्व गोष्टींचा यात समावेश केला जाऊ शकतो. जर तुम्ही varicoceleचे रुग्ण असाल आणि तुम्हाला वाटत असेल की हे मला त्रास देईल, हे माझ्या आयुष्यासाठी धोका आहे किंवा हे मला संपूर्णपणे त्रासदायक बनवेल, हे प्रश्न तुमच्या मनात येतात आणि ते तुम्हाला भीतीही दाखवतात. तर आज मी यावर उत्तर देणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे varicoceleला घाबरू नका. Varicocele ही एक सामान्य समस्या आहे जी आपल्या अंडकोशातून रक्तशिरांद्वारे परत जात असताना होते. नसांच्या भिंतींचे नुकसान झाल्याने सूज येते. त्यामुळे सुजेत कोणताही अवरोध नाही, रक्त थांबत नाही आणि रक्त मागे देखील जात नाही. तसं होत नाही. रक्त बाहेर पडते पण त्याचा वेग मंद असतो आणि आपलं शरीर या बाबतीत खूप मॅनेज करतं की ते नसांना कुठून तरी वळवायला लागतं. पूर्ण अडथळा असूनही त्यामुळे खूप त्रास होत नाही असे होत नाही. बघा, प्रकरणे सर्वात वाईट असतात. जर आपण योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी किंवा योग्य उपचाराने त्याचे व्यवस्थापन करू शकलो तर आपण ते करतो. त्यामुळे सर्वप्रथम हे समजून घ्या की नसामध्ये एक अशी जागा आहे जी आपल्याला जळजळ देते. समजा यामुळे तुम्हाला सूज आणि वेदना दोन्ही मिळतात आणि त्या सूज आणि वेदनेमुळे त्याचा व्यास वाढतो आणि तिथे तुम्हाला वेगळी वेदना जाणवेल. मुळात ही varicoceleची समस्या आहे. आता जर गोष्टी बराच काळ सुरू असतील आणि समजा तुम्हाला कळले की हे माइल्ड ग्रेड किंवा पहिला ग्रेड आहे आणि तुम्ही त्यासाठी काहीही करत नाही आहात, जेव्हा ते वाढेल तेव्हा आपण शस्त्रक्रिया करून घेऊ असे तुम्हाला वाटले होते. आमच्याकडे एक आहे. जोपर्यंत मला कोणतीही समस्या नाही तोपर्यंत आम्हाला काहीही करण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही अशा गोष्टी घेत असाल तर इथे तुम्ही स्वतःच्या केसला थोडं अधिक वाईट बनवण्याचा प्रयत्न करत आहात. त्यासाठी आपण कोणतीही कृती करत नाही. त्यामुळे तिथे तुम्हाला काही क्रिया करण्याची आवश्यकता निर्माण होते. तुम्हाला नेहमी एक सपोर्टर घेऊन जावे लागते. आपल्याला अशा शारीरिक क्रियाकलापात सहभागी होण्याची गरज नाही ज्यामुळे त्या भागाचे नुकसान अधिक होऊन वेदना आणि समस्या वाढतील. जिमिंग, सायकलिंग, रनिंग, जॉगिंग यासारख्या काही क्रियाकलापांपासून दूर राहावे लागेल. यासोबतच वेट लिफ्टिंगही टाळले जाते. Varicocele रुग्णाने वेट लिफ्टिंग सुद्धा सोडले पाहिजे. कधीतरी आळशीपणाचे जीवन काही काळ सहन करावे लागेल, पण ते स्वतःला सामान्य करण्याचा प्रयत्न करेल. त्यामध्ये मी नेहमी सांगितलेले काही व्यायाम की तुम्ही परफॉर्म करायला सुरुवात करा, मग तुमचे ग्रेडिंगही खाली येऊ लागते. त्यासाठी तुम्हाला काहीही करावे लागत नाही. तुम्हाला फक्त व्यायाम करावा लागेल.
तर जर तुमची ग्रेडिंग वाढत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की स्पायडर वेब मोठं होत आहे, तर तुम्ही आजपासून व्यायाम सुरू करा. तेथे ते थोडे सामान्य होण्यास सुरुवात होईल. आता तुम्हाला याची भीती वाटावी की नाही? भीती वाटण्यासारखी गोष्ट म्हणजे जेव्हा ते वाढू लागते. जोपर्यंत ते वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच समस्या नाही. माझ्या टीमने असे रुग्ण पाहिले आहेत जिथे आपण पाहतो की रुग्ण तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजमध्ये असला तरी त्यांच्या स्पर्म काउंटमध्ये कोणतीही समस्या येत नाही. त्यांना दुखत नाही, त्यांना कोणतीही वेदना नाही, पण सूज आहे. आणि ते म्हणतात की मी लहानपणापासून पाहतो आहे, यातही मला तेच मिळत आहे. तर असेही होते की काही रुग्णांमध्ये व्हेरिकोसिलची कोणतीही लक्षणे दिसत नाही, त्यामुळे त्यातही काही अडचण नाही. जोपर्यंत लक्षण दिसत नाही तोपर्यंत त्रास होत नाही. मुळात जोपर्यंत लक्षण दिसत नाही तोपर्यंत काहीच प्रॉब्लेम नसतो, हे समजा आणि जा. आणि जर तुम्हाला ती लक्षणे दिसत असतील, तुम्ही वेदना अनुभवत असाल किंवा तुमची लो स्पर्म काउंटची समस्या असेल तर तिथेही घाबरण्याची गरज नाही. तिथेही जर तुम्ही जवळच्या होमोपॅथ किंवा आयुर्वेदिक फिजिशियनकडे गेलात तर ते तुम्हाला त्यासाठी काही उपाय सांगतील आणि त्यामुळे तुम्हाला आराम मिळतो आणि तुमचा उपाय काही प्रमाणात पूर्ण होतो. आपल्या विचारांबद्दल की ते पुढे जाऊन थ्रोम्बोसिस निर्माण करू नये किंवा फुटू नये. varicocele रुग्णामध्ये अशा गोष्टी कमी पाहायला मिळतात. त्यामुळे मुळात तुम्ही व्हेरिकोसिलचे पेशंट असाल तर घाबरून जाण्याची गरज नाही. तणावमुक्त राहा, काही काळ आळसाट जीवन जगा आणि आपल्या शारीरिक क्रियाकलापात थोडा विश्रांती घ्या. यासोबतच फक्त 2 व्यायाम आणि आहारात थोडी मर्यादा, तुम्हाला तिथे आराम मिळेल. ठीक आहे. आणि जर तुम्हाला आणखी काही प्रश्न किंवा शंका असतील, काहीतरी जाणून घ्यायचे किंवा समजून घ्यायचे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या क्रमांकावर आम्हाला कॉल करू शकता. तुम्ही माझ्या टीमशी बोलू शकता आणि त्यावर योग्य तोडगा काढू शकता. पुढील व्हिडिओसाठी आपण भेटू. तोपर्यंत नमस्कार.